कोल्हापुरातील वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुत्र भैय्यासाहेब तथा यशवंत आंबेडकर यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी कामगार मेळावा तसंच शासकीय सेवेत रुजू झालेल्या समाज बांधवांना गौरवण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाई आंबेडकर यांचे सुपुत्र भैय्यासाहेब तथा यशवंत आंबेडकर यांची एकशे तेरावी जयंती कोल्हापुरातील राजर्षी शाहू स्मारक भवन इथं संपन्न झाली. या जयंतीचं औचित्य साधून कोल्हापुरातील वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनच्या वतीनं त्यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी कामगार मेळावा घेण्यात आला, तसंच शासकीय सेवेत रुजू झालेल्या नवनियुक्त समाज बांधवांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे यांनी मार्गदर्शन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेल्या वंचित, श्रमिक आणि कष्टकरी कामगारांसाठीच्या कायद्याविषयीची माहिती त्यांनी सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती समितीचे कार्याध्यक्ष रघुनाथ मांढरे यांनी बहुजन बांधवांची एकजूट तसंच कामगारांच्या बचतीविषयी मार्गदर्शन केलं. या कामगार युनियनचे तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष संजय गुदगे यांनी आपले न्याय, हक्क आणि अधिकार मिळवण्यासाठी आपण वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सत्तेत सहभागी झालं पाहिजे असं नमूद केलं. त्यासाठी सर्वांनी एकत्र यावं असं आवाहनही त्यांनी केलं. यावेळी कामगार युनियनचे कार्याध्यक्ष समाधान बनसोडे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी सांगली जिल्हा संपर्क प्रमुख संजय कांबळे, सोलापूर कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सूरज आरकराव, कोल्हापूर जिल्हा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा फरजाना नदाफ, शहर अध्यक्षा कल्पना शेंडगे, शहराध्यक्ष देवेंद्र कांबळे, दीपक कुरणे, संभाजी कागलकर, रघुनाथ कांबळे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगार उपस्थित होते.